कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री शाहू छत्रपती यांच्या पाठिंब्यासाठी रंकाळ्याजवळ महिला मेळावा झाला. त्याची काही क्षणचित्रे. परिसरातील महिलांनी या मेळाव्याला उत्स्फूर्तपणे मोठी गर्दी केली. प्रास्ताविक प्राध्यापिका डॉक्टर छाया पवार यांनी केल्यानंतर सुनीता पाटील यांनी आपले विचार मांडले. त्यानंतर मधुरिमा राजे यांनी मार्गदर्शन केले. सुधा सरनाईक यांनी आभार मानले. त्यानंतर मेळावा संपन्न झाला. शोभा पाटील टीचर आणि सुधा सरनाईक यांनी मेळाव्याचे आयोजन केले. त्याला राजमाता ग्रुप पूर्ण उपस्थित राहिला. स्वाती चव्हाण टीचर निरीक्षक म्हणून उपस्थित होत्या.